18 वर्षांच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा संघ आणि त्यांच्या चाहत्यांनी पाहिलेलं IPL ट्रॉफीचं स्वप्न काल पूर्ण झालं. त्यांच्या या विजयाचं कौतुक आणि स्वागत करण्यासाठी आज सायंकाळी बंगळुरूमध्ये एका रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि शेवटी एम चिन्नास्वामी स्टेडियममध्ये सत्कार समारंभ आयोजित केला होता. दरम्यान, या उत्सवात सहभागी होण्यासाठी लाखो लोक आज दुपारी एकत्र जमले आणि सगळीकडे जल्लोष साजरा करत होते. याचवेळी प्रचंड गर्दीत चेंगराचेंगरीची दुर्दैवी घटना घडली आणि 11 लोकांचा मृत्यू झाला, तर 50 पेक्षा जास्त लोक जखमी झाल्याची शक्यता वर्तवली जाते. या घटनेने 18 वर्षानंतर मिळालेल्या विजयावर दुःखाचं कसं सावट आलंय? घटना नेमकी कशी घडली? ज्या स्टेडियममध्ये हा सत्कार आयोजित केला होता त्याची क्षमता किती आणि तिथं लोक किती जमले होते? या घटनेवर कर्नाटक सरकारनं काय स्पष्टीकरण दिलंय? सोबत यावेळी मुंबईत साजरा झालेल्या वर्ल्ड कपचा विजय का चर्चेत आलाय, याची स्टोरी या व्हिडिओत मी आपणास सांगणार आहे. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहता story.com. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक आठवण, तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. 3 जून 2025 RCBच्या इतिहासातील एक सुवर्ण तारीख. गेली 18 वर्षे रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूच्या संघानं आणि त्यांच्या टीमनं पाहिलेलं स्वप्न पूर्ण झालेला दिवस, ज्यात RCBनं पंजाब किंग्सला 6 धावांनी रोमांचक सामन्यात पराभूत केलं. त्यामुळे त्यांच्या विजयाचं कौतुक सोहळा कर्नाटक सरकार आणि चाहत्यांनी आज 4 जून रोजी बंगळुरूमधील चिन्नास्वामी स्टेडियममध्ये आयोजित केला होता. आज पहाटेपासूनच लोक उत्साहाने रस्त्यावर येत होती. सगळीकडे आनंद फुलला होता आणि रस्ते लाल सोनेरी रंगात न्हात होते. आपला विजयी संघ आल्यानंतर त्यांची मंगलम चिन्नास्वामी स्टेडियमपर्यंत खुल्या बसने विजयी मिरवणूक काढण्याचं नियोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये virat kohli, AB de Villiers आणि क्रिस गेल यांच्यासारखे दिग्गज खेळाडू सामील होते. मुख्यमंत्री सिद्धरमैया, उपमुख्यमंत्री DK Shivakumar सरकारच्या वतीने दुपारी 4 वाजता आपल्या रजत पाटीदारच्या नेतृत्वाखालील संघाचा सन्मान करत असताना स्टेडियम परिसरात चेंगराचेंगरीची दुर्दैवी घटना घडली. 40,000 क्षमता असलेल्या एम chinnaswamy stadium आणि परिसरात लाखो लोकांची गर्दी जमली होती. याचवेळी ही दुर्दैवी घटना घडली. प्रशासनाला त्यावर न मिळवता आलेलं नियंत्रण हे या घटनेचं कारण सांगितलं जात आहे. त्याचं झालं असं की chinnaswamy stadium बाहेर दुपारी हजारो जमलेले चाहते उत्साहात आनंद व्यक्त करत होते. मात्र काही चाहत्यांनी आपल्या खेळाडूंना पाहण्यासाठी कब्बन पार्क जवळील गेट तोडण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळं चेंगराचेंगरीसारखी परिस्थिती निर्माण झाली. पुढं bengaluru पोलिसांनी सुरक्षेच्या कारणास्तव ओपन बस मिरवणूक रद्द केली आणि गर्दी नियंत्रित करण्यासाठी सौम्य लाठीचार्ज केला. यावेळी झालेल्या गोंधळात शेवटची माहिती मिळेपर्यंत 11 लोकांचा मृत्यू झाला होता, ज्यात महिला, बालके यांचाही समावेश आहे आणि 50 पेक्षा अधिक जण जखमी झाल्याची माहिती मिळाली. या दोन्ही संख्येत मोठी वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते.
या सगळ्यांना जवळच असलेल्या बोरिंग हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं होतं आणि तिथेच त्यांना मृत घोषित करण्यात आलं. तर काही लोकांना विठ्ठल मल्ल्या रोडवरील वेदही मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. या दुर्दैवी घटनेनंतर मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी बोरिंग हॉस्पिटलमध्ये धाव घेतली. स्टेडियम भोवती वाहतूक कोंडी असल्याने पीडितांना रुग्णालयात हलवण्यात पोलिसांना मोठी अडचण आली होती. त्यापैकी काहींना पोलिसांच्या वाहनांमधून तर काहींना रुग्णवाहिकांमधून हलवण्यात आलं. यावर कर्नाटक सरकारनं स्पष्टीकरण देताना म्हटलं की कुठेतरी गर्दीला नियंत्रित करण्यासाठी प्रशासन कमी पडलं, त्यामुळं ही घटना घडली. दरम्यान या सगळ्यात मागील वर्षी वर्ल्ड कप विजेत्या संघाचा मुंबईतील नरिमन ड्राईव्हवरती पार पडलेला विजय सोहळा सोशल मीडियावर व्हायरल होतोय. मुंबईच्या नागरिकांनी आणि मुंबई पोलिसांनी कोणतेही गालबोट न लागता जो उत्सव पार पाडला होता तो कौतुकास्पद असल्याचं त्यातून दाखवलं जात आहे. एकंदरीत 18 वर्षाच्या प्रवासानंतर RCBनं जो बंगळुरूच्या हृदयात इतिहास केला, ई साला कप नमदे हा नारा केवळ घोषणा नाही तर ते खरं करून दाखवलं. मात्र सगळ्या विजयी उत्सवात chinnaswamy stadium बाहेर झालेल्या चेंगराचेंगरीच्या दुर्दैवी घटनेनं दुःखद बदल झाला. आता झाल्या सगळ्या प्रकाराची चौकशी होईल, पण ज्यांचे जीव गेले त्यांचं आणि त्यांच्या कुटुंबाचं काय होणार? या घटनेविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून जरूर लिहा आणि व्हिडिओ शेअर करा.